पन्हाळा तालुक्यातील वाघुर्डे येथे आदर्श मतदान केंद्राची ग्रामसेवकांच्या प्रयत्नातून उभारणी. पन्हाळा तालुक्यातील वाघुर्डे येथे लोकशाही अधिक बळकट व्हावी व पर्यावरण जागृतीविषयक विविध उपक्रम राबविण्यात आले. तसेच हे केंद्र आदर्श मतदान केंद्र म्हणून ओळखले जावे यासाठी ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत अधिकारी रामहरी वरकले, सरपंच, उपसरपंच व सदस्यांच्या प्रयत्नातून मंडप उभारून वनराई व पर्यावरणविषयक जनजागृती ही थीम वापरून येथे आकर्षक मंडपाची उभारणी करण्यात आली होती. या केंद्राबाहेर मंडप उभारण्यात आला. याच्यामध्ये वनराई, पर्यावरण व झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देणारे बोर्ड लावण्यात आले होते. उपस्थित ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी डोक्यावर मतदान व पर्यावरणविषयक संदेश लिहिलेल्या गांधी टोपी परिधान केल्या होत्या. तसेच स्वागत कमान उभारून मतदारांसाठी सेल्फी पॉईंट ठेवण्यात आला होता. मतदान केंद्राबाहेर BLO व आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांची सुनियोजित बैठक व्यवस्था ठेवण्यात आली होती. सर्व सोयींयुक्त हिरकणी कक्ष उभारला होता. त्यामध्ये वाचन कक्ष, शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय, मीडिया प्रतिनिधी कक्ष यांचा समावेश होता. यावेळी मतदारांचे स्वागत करून त्यांना झाडे लावा झाडे जगवा, वनराई वाचवा, लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान करा असा संदेश देत रोप वाटप करण्यात आले. यासाठी ग्रामपंचायत अधिकारी रामहरी वरगले, सरपंच नवलव, उपसरपंच सुभाष पाटील, तंटामुक्त अध्यक्ष प्रकाश गुरव, ग्रामपंचायती सर्व सदस्य, तलाठी PK Mithari, कृषी सहाय्यक MA हवालदार, पोलीस पाटील सुरेखा पाटील, स्वस्त धान्य दुकानदार रंगराव शिकरे, संदीप नवलव, अंगणवाडी सेविका, मदतनीस, समूह संसाधन व्यक्ती, ग्रामपंचायत कर्मचारी, केंद्रस्तरीय मतदान नोंदणी अधिकारी खंडेराव पाटील, संगीता पाटील, सर्व दूध संस्था, शिक्षक वृंद व शाळेचे विद्यार्थी तसेच सहकार्य यांचे सहकार्य व तसेच ग्रामपंचायत समिती पन्हाळा गट विकास अधिकारी सोनाली माडकर, विस्तार अधिकारी वासुदेव कांबळे, PD Bhosale, Rajendra Talpe यांचे मार्गदर्शन लाभले. एकंदरीत वाघुर्डे येथील आदर्श मतदान केंद्रामुळे मतदारांच्यात आनंदाचे वातावरण निर्माण होऊन या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे सर्वांकडून कौतुक होत होते. Live महाराष्ट्र न्यूज चॅनलसाठी वाघुर्डेहून अनिल सुतार.
नमस्कार, मी ग्रामपंचायत अधिकारी रामहरी सोपान वरकले. आम्ही वाघुर्डे या ठिकाणी आदर्श मतदान केंद्र उभारले आहे सर. या पाठीमागचा उद्देश एवढाच की लोकांमध्ये जनजागृती झाली पाहिजे, लोकशाही अधिक बळकट झाली पाहिजे. त्याचप्रमाणे आमच्याकडं वनराई हा संकल्प राबवण्यात आलेला आहे आम्हाला किंवा ती थीम देण्यात आलेली आहे. त्याला अनुसरून आम्ही हे संपूर्ण वनाचं महत्त्व सांगणारे हे संपूर्ण आमचे बालकलाकार वगैरे आहेत.
तर वृक्ष जगले पाहिजेत. तुकारामांनी सांगितलं त्याप्रमाणे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पशुही सुसोयरे आळविती, येणे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगायत, आकाश मंडप पृथ्वी आसन, रमयतेत मन क्रीडा करी. या उक्तीप्रमाणे आम्ही जास्तीत जास्त पृथ्वी आपली कशी वाचेल, वृक्ष कसे वाचतील, लोकांना हवा पाणी शुद्ध कसं मिळेल याचा आम्ही संकल्प डोळ्यासमोर ठेवून हा संपूर्ण आम्ही सजीव देखावा रेखाटलेला आहे आणि मतजागृती केली आहे. एवढं सांगू इच्छितो सर. धन्यवाद.